माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर काँग्रेसला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सामील होणार आहेत. तेवीस मार्च रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शंकरनगर येथे त्यांचा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. त्यांच्यासोबत सुनबाई मीनल खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. दोन हजार चौदा साली लोकसभेसाठी काँग्रेसची उमेदवारी न मिळाल्याने खतगावकर भाजपमध्ये सामील झाले होते. पण भाजपमध्ये अडगळीत पडल्याने खतगावकर पुन्हा काँग्रेसमध्ये सामील झाले होते. मीनल खतगावकर यांनी नायगावमधून काँग्रेसच्या तिकिटावर दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक लढवली, पण भाजपचे राजेश पवार यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर सुनेच्या राजकीय भविष्यासाठी पुन्हा खतगावकर यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सामील होण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान आताच्या काँग्रेसच्या नेते मंडळींना लोकांच्या प्रश्नाची जाण नाहीये, या भागाचा विकास करायचा असेल तर काँग्रेस सोडणे गरजेचे होते, अशी प्रतिक्रिया खतगावकर यांनी यावेळी बोलताना दिली.
तुम्ही मध्ये विसरून गेला, भाजपले भाजप सोडली, काँग्रेसमध्ये आलो होतो, आता काँग्रेस सोडली. तर तुम्हाला काँग्रेस का सोडली की भाजप का सोडली? हा. काँग्रेसमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या मतदारसंघाचं मी तीस वर्ष प्रतिनिधित्व केलं, विशेष करून बिलोली नायगाव भागाचं, त्या भागाचे विकासाचे प्रश्न आणि आताची जी काँग्रेसची लीडरशिप आहे ती लीडरशिप समाज विमुख नाही, समाजाच्या प्रश्नाशी त्यांचं नातं नाही. आणि आजची जी काही नांदेड जिल्ह्यामधली राजकीय परिस्थिती आहे, मला जर त्या भागाचे विकासाचे प्रश्न सोडवायचे असतील तर मला अजित पवार काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे म्हणून गेलो. उपस्थित असलेले आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष.
क्षयमुक्त नांदेड, भयमुक्त नांदेड. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम. बेडक्यासह खोकला, बेडक्यामध्ये रक्त येणे, ताप येणे, छातीत दुखणे, शरीराच्या कोणत्याही भागात गाठ येणे, वजन कमी होणे, थकवा येणे, रात्री घाम येणे, शरीरात बदल होणे आदी टीबीचे लक्षण. या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका, टीबीचे लवकर निदान करा. जर तुम्हाला वरील लक्षण असल्यास जवळच्या महापालिकेच्या आरोग्य केंद्रास भेट द्या.